नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बातमी आलेली आहे शेतकऱ्यांसाठी अतिशय खुशखबर आहे. तर शेतकऱ्यांशी खुशखबर म्हणजे की बघा, जो काय पीक विमा आहे महाराष्ट्राचा पीक विमा हा आता मंजूर झालेला आहे आणि आता या ठिकाणी शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. चला तर मग या ठिकाणी पाहूया कोणत्या शेतकरी या पीक विम्यासाठी पात्र आहे, पीक विम्याचा निधी किती मंजूर झालेला आहे. आणि यूट्यूबवर असे खूप व्हिडिओज येतात, त्यामध्ये असे सांगितले जाते की जे काय संपूर्ण महाराष्ट्र आहे तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो सत्य काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सत्य म्हणजे या ठिकाणी जाणून घ्या, जो काय पीक विमा आहे हा पीक विमा या ठिकाणी फक्त पाच ते सहा ते जिल्ह्यांसाठीच या ठिकाणी लागू झालेला आहे. म्हणजे की बघा, संपूर्ण जे काय महाराष्ट्र आहे तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पीक विमा दिला जाणार नाही. तर काही मेन जिल्हे आहेत, या जिल्ह्यांना या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर कोणते आहेत जिल्हे तर ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा, सर्वात प्रथम जे काय जिल्हा आहे या जिल्ह्याला या ठिकाणी लाभ मिळणार आहे नाशिक. बघा, तर जे काय नाशिक जिल्हा आहे दोन हजार तेवीस साली खूप कठीण गेलेले वर्ष, त्यामुळे आता बघा हेच जिल्हे आहेत की ज्यांना ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर बघा, नाशिक आहे, अहमदनगर आहे, सातारा एक आहे, कोल्हापूर आणि या ठिकाणी जळगाव. तर बघा शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी पडला होता, त्याचमुळे आता या जिल्ह्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई म्हणजे की बघा पीक विमा मिळणार आहे. आणि जे काय आता यूट्यूबवर व्हिडिओस येतात की पूर संपूर्ण जे काय महाराष्ट्र आहे तर संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी पीक विमा मिळणार, तर असे काही नाही. जे काय सत्य आहे ते फक्त नाशिक, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर आणि जळगाव याच जिल्ह्यांना या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर याच जिल्ह्यांना म्हणजे म्हणल्यापेक्षा या ठिकाणी आता नाशिक जिल्हा आहे तर नाशिक जिल्ह्याच्या शेजारी जेवढे काय तालुके आहेत त्या तालुक्यांच्या शेजारी जेवढे काय खेडेपाडे आहे यांना त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो अशी आहे माहिती. आणि शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचे सांगायचे झाले तर तुम्हाला हा पीक विमाचा एक रुपयाही मिळणार नाही जर तुम्ही हे काम केले नाही. तर कोणते आहे ते काम, तर सर्वात प्रथम या ठिकाणी जाणून घ्या. शेतकऱ्यांनी त्यांच्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन संपर्क साधावा. त्यांनी काही कागदपत्रे द्यावी लागणार आहे, जसे की सातबारा, पीक पेरणीचा पुरावा, बँक खाते तपशील, आधार कार्ड. बघा, शेतकऱ्यांचे बँक खाते आधारशी लिंक असणे गरजेचे आहे, कारण पैसे थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्जही करायचा आहे. म्हणजे की बघा, तुम्ही एक तर जे काय कृषी कार्यालय आहे येथे देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर बघा, कृषी अधिकारी कार्यालयात देखील अर्ज करता येतो आणि कॉम्प्युटरवर देखील अर्ज करता येतो. जर तुम्ही हा अर्ज केला नाही तर तुम्हाला या ठिकाणी एक रुपया पण मिळणार नाही. तर आपण पाहून घेऊया किती कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर केला गेलेला आहे. शेतकऱ्यांना पाहून अडचणीमध्ये शेतकरी असल्यामुळे राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये या ठिकाणी बघा पिकांचे नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना पीक विमा योजना अंतर्गत पैसे मिळतील. बघा, तर सरकारने तब्बल यासाठी तेहतीसशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला गेलेला आहे आणि त्यात तेराशे नव्वद कोटी रुपये विमा कंपन्या देतील आणि एकोणीसशे तीस कोटी रुपये राज्य सरकारकडून दिले जातील. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. जे काय या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अफवांवर विश्वास करू नका. जे की या ठिकाणी यूट्यूबवर न्यूज येतात, त्या न्यूजमध्ये अशा या ठिकाणी शेतकऱ्याला सांगितले जाते की जो काय पीक विमा आहे तर हा पीक विमा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रासाठी या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा पीक विमा मिळणार नाही, तर हा पीक विमा फक्त याच जिल्ह्यांना या ठिकाणी मिळणार आहेत. नाशिक, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी तात्काळ अर्ज करावा, नाहीतर त्यांना पैसे मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.